नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या या खास दिवशी मी तुम्हाला दाखवणार आहे एक गोड आणि पारंपरिक रेसिपी, तांदुळाचे साखरेचे अनारसे. दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीत हे अनारसे अगदी आवर्जून घराघरात बनवले जातात. चला तर मग सुरू करूया ही गोड रेसिपी. इथं मी अनारसे बनवण्यासाठी 1 ग्लास तांदूळ घेतले आहे. इथं मी रेशनचे जुने तांदूळ वापरले आहे. हे तांदूळ आपण स्वच्छ निवडून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता यामध्ये तांदूळ बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे आणि हे तांदूळ आपल्याला 3 दिवस 3 रात्र भिजत ठेवायचे आहे. अशा पद्धतीनं 3 दिवस हे तांदूळ मी इथं भिजत ठेवले होते. आपल्याला रोज तांदूळाचे सकाळी पाणी बदलून घ्यायचे आहे. आता हे तांदूळ इथं आपल्याला पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि एका चाळणीमध्ये पाणी नितरवण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. पाणी निथरल्यानंतर आपल्याला फॅनखाली अर्धा ते एक तास हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं अर्धा तास हे तांदूळ मी वाळवून घेतले आहे. हाताने देखील तांदूळ आपले बारीक होत आहे. तांदूळ हे उन्हामध्ये नाही वाळवायचे आहे, फॅनखालीच वाळवायचे आहे. आता हे तांदूळ आंबट ओले असतानाच आपल्याला मिक्सरमधून बारीक याची पावडर बनवून घ्यायची आहे. मिक्सरमधून बारीक पावडर बनवून घेतल्यानंतर आपल्याला चाळणीने हे पीठ गाळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अगदी छान प्रकारे ओलसर असेच पीठ आपले इथं बनवून तयार झाले आहे. तांदूळ हे फक्त जास्त वाळणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण अनारसे बनवण्यासाठी आंबट ओले असे तांदूळच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता आपल्याला जितके इथं मी तांदूळ घेतले आहे तितकी इथं मी साखर घेणार आहे. ही साखर देखील इथं मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. साखरेची बारीक पिठी साखर आपल्याला इथं बनवून घ्यायची आहे. आपण जर थोडे फिके खात असाल तर त्यासाठी साखरेचे प्रमाण हे थोडे कमी घ्यायचे आहे, परंतु इथं मी जितके तांदूळ घेतले आहे तितकीच इथं मी साखर घेतली आहे. साखर आणि पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. मागच्या वर्षी मी गुळापासून अनारसे कसे बनवायचे याची रेसिपी अपलोड केली होती मागच्या दिवाळीच्या वेळेस. आता मी साखरेपासून अनारसे कसे बनवायचे याची रेसिपी अपलोड करत आहे. आता हे साखर आणि पीठ आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 3 ते 4 चमचे दूध टाकून घ्यायचे आहे आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीनं पीठ हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे साखरेला देखील थोडे पाणी सुटते आणि आपला छान प्रकारे गोळा बनवून तयार होतो.
आपण बघू शकता छान प्रकारे इथं गोळा बनवून तयार झालेला आहे. आता हा गोळा आपल्याला एका भांड्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि वरतून झाकण ठेवून रात्रभर हे आपल्याला अशा पद्धतीने भिजत ठेवायचे आहे. हा गोळा आपण 15 दिवस देखील ठेवू शकतो, खराब होत नाही आणि लागेल तसे अनारसे आपण बनवू शकतो. आता इथं रात्रभर हा गोळा मी भिजवत ठेवलेला होता. छान प्रकारे ज्याप्रमाणे अनारस्याला पीठ लागते त्याचप्रमाणे आपले इथं पीठ छान प्रकारे भिजले गेले आहे. आपण बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला दाखवते, छान प्रकारे आपले पीठ हे भिजले आहे. आता आपल्याला इथं अनारसे बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी गुलाबजामुनच्या आकाराचे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने इथं मी छोटे छोटे गोल गोळे बनवून घेणार आहे. गुळापासून अनारसे कसे बनवायचे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, आपण नक्की बघा. आपण बघू शकता अशा पद्धतीनं छोटे छोटे गोळे इथं मी अनारसे बनवण्यासाठी करून घेतले आहे. आता आपल्याला अनारसे बनवण्यासाठी इथं खसखस लागणार आहे. खसखस एका परातीमध्ये अशा पद्धतीनं टाकून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला अनारसा हा थापून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन बोटाच्या सहाय्याने आपल्याला अनारसा हा बनवून घ्यायचा आहे. छान प्रकारे अनारसा हा आपला इथं बनवून तयार होतो. खसखस फक्त आपल्याला खालच्या अनारशाच्या खालच्या बाजूलाच लावायची आहे, वरतून नाही लावायची आहे. आणि आपल्याला तेल गरम झाल्यानंतर अनारसे हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. अनारसे आपल्याला दोन्ही बाजूने नाही तळून घ्यायचे आहे, फक्त खसखसचा भाग आपल्याला वरती ठेवायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने त्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. एका बाजूनेच आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले अनारसे बनले आहे. अनारसांना कलर देखील छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले जाळीदार खमंग आणि गोड साखरेचे तांदुळाचे अनारसे तयार आहेत. दिवाळीच्या फराळात ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसे झाले ते. सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.